नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण चाचणी परीक्षेसाठी परिसर अभ्यास भाग एकच्या प्रश्नांचं स्वरूप कसं असतं हे पाहिलं होतं. आज आपण परिसर भाग दोनमधील काही प्रश्न पाहणार आहोत. तर या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा, त्याचा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी उपयोग होईल. तर पहा, प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. तर भारतीयांनी इंग्रजांविरुद्ध इंग्रज सरकारविरुद्ध लढा का दिला होता? तर स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढा दिला होता. काळ मोजण्याची एकके एकके कोणती? तर काळ मोजण्याची सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, महिने, वर्ष ही काळ मोजण्याची एकके आहेत. यानंतर प्राणी हालचाल कशासाठी करतात? तर प्राणी अन्न मिळवण्यासाठी आणि इतर कारणांसाठी हालचाल करतात. प्राण्यांच्या उत्क्रांतीचे प्रमुख टप्पे कोणते? प्राण्यांच्या उत्क्रांतीचे प्रमुख टप्पे कोणते? तर कोणते आहेत? अपृष्ठवंशीय सजीव, पृष्ठवंशीय सजीव, यानंतर सस्तन प्राणी. या पद्धतीने एका वाक्यात उत्तर लिहायचं आहे. अग्नी कसा निर्माण केला जाई? तर गारगोटीचे दगड एकमेकांवर आपटून अग्नी निर्माण केला जाई. पुढचा प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. लॅटिन भाषेत होमो या शब्दाचा अर्थ टिंबटिंब आहे. काय आहे? मानव असा आहे. पुढे, पाठीचा कणा नसलेले प्राणी म्हणजे अपृष्ठवंशीय सजीव. एक पेशीय सजीव अत्यंत टिंबटिंब असतात. एक पेशीय सजीव कसे असतात? अत्यंत सूक्ष्म असतात. पृथ्वी ठराविक गतीने स्वतःच्या टिंबटिंबभोवती फिरते, स्वतःच्या आसाभोवती किंवा अक्षाभोवती फिरते. यानंतर भूतकाळातील कृतींवर टिंबटिंब अवलंबून असतो. काय असतो? भविष्यकाळ अवलंबून असतो. पुढे पहा, पुढील प्रश्न वाचा व योग्य पर्यायाला गोल करा. मग काळ मोजण्याचे सर्वात छोटे एकक कोणते आहे? वर्षे, तास, सेकंद का मिनिट? सर्वात छोटा आहे सेकंद, म्हणून आपण योग्य उत्तराला गोल करायचं आहे. पुढे पहा, सूर्यमालेतील ग्रह खालीलपैकी कोणता? पृथ्वी, चंद्र, सोम, रवी. आता सोम रवी सूर्यमालेमध्ये आहे का? नाही. चंद्र हा उपग्रह आहे, तर कोणता आहे तो? पृथ्वी हा ग्रह आहे. पुढे आहे, प्रत्येकी दोन नावे लिहा. सूर्यमालेतील ग्रह म्हणजे आठ ग्रह आहेत, त्यापैकी कोणतीही लिहा. बुध लिहा, पृथ्वी लिहा, यानंतर गुरु आहे, शुक्र आहे, कोणतेही दोन नावं तुम्ही लिहायची. काळ मोजण्याचे एकक मग सेकंद आहे, मिनिट आहे. इतिहासाची साधने, मग इतिहासाच्या साधनामध्ये काय येतं? इतिहासाची साधने कोणती आहेत? तर पहा, नाणी, भांडी, ताम्रपोट, यानंतर शिलालेख, चरित्रग्रंथ, लेणी, लोककथा, किल्ले इत्यादी काय आहेत? इतिहासाच्या अभ्यासाची साधने आहेत. पुढचा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. इतिहास हे एक शास्त्र आहे असे का म्हटले जाते? तर पहा, इतिहास हे एक शास्त्र आहे असे म्हटले जाते कारण इतिहासातील घटना तपासण्यासाठी, पुरावे शोधण्यासाठी, जुळवण्यासाठी शास्त्रीय पद्धतींचा उपयोग केला जातो. तसेच जर आवश्यकता असेल तर इतर शास्त्रांचीही मदत घेतली जाते. हे सर्व लक्षात घेता इतिहास हे एक शास्त्र आहे असे म्हटले जाते.
पुढचा प्रश्न आहे, काळाची एकरेखिक विभागणी म्हणजे काय? तर तर पहा, काळाची विभागणी करताना आपण वर्षामागून वर्ष, शंभर वर्ष झाली की मग त्याला एक शतक पूर्ण झाले असे म्हणतो. अशी दहा शतके म्हणजे एक हजार वर्ष संपली आणि एक सहस्रक पूर्ण होते. काळाची अशी जी विभागणी केली जाते तिला काय म्हणतात? एक रेखिक विभागणी असे म्हणतात. पुढे आहे, जीवसृष्टीतील प्राण्यांची वैशिष्ट्ये सांगा. तर प्राण्यांची वैशिष्ट्ये काय आहेत की प्राणी श्वासोच्छ्वास करतात, अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर कारणांसाठी ते हालचाली करतात. काही प्रजातींमधील प्राणी अंडी घालतात, त्यातून पिल्ले जन्माला येतात, तर काही प्राणी हे आपल्या पिल्लांना जन्म देतात. या पद्धतीने प्राण्यांचे वैशिष्ट्ये तुम्ही सांगायचे आहे. तर परिसर अभ्यास भाग दोनचे काही नमुना प्रश्न आपण घेतले आहेत. हेच प्रश्न परीक्षेला येतील असं नाही, तर या प्रकारचे प्रश्न येत असतात. मग त्यामध्ये रिकाम्या जागा आहे, जोड्या लावा आहे, नावे लिहा असेल, यानंतर थोडक्यात उत्तरे द्या, चूक की बरोबर द्या. म्हणजे प्रत्येक पाठाचा तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. त्यासाठी पाठ व्यवस्थित वाचा, महत्त्वाच्या शब्दांना अंडरलाईन करा, जिथे योग्य वाटते तुम्हाला तिथे कलरने हायलाईट करा. म्हणजे काय होतं, तुमचं ते उत्तर जे आहे ते कायमस्वरूपी लक्षात राहतं. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला कोणीही विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.